फेशियल किट तुमचं होत आहे पाचशे रुपयामध्ये.
पाचशेमध्ये पाचशेमध्ये
सो पाचशे रुपयामध्ये तुम्ही दोन वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष फेशियल करताय. डिपेंड करता तुम्ही किती त्याला वापरताय, पण वर्षभर तरी नक्कीच तुम्ही फेशियल करू शकता पाचशे रुपयामध्ये.
नक्की यूज होतं.
आणि असं आपण बाहेर जेव्हा फेशियल करतो तेव्हा वन टाइमला आपल्याला तेवढे पैसे लागतात, इनफॅक्ट जास्तच लागतात.
जास्त.
हे जे आमचे ऑडियन्स आहेत ना, ते पण आम्हाला सांगत असतात की मॉइश्चरायझर लावल्यावरती स्किन डार्क वाटते किंवा डल वाटते.
हम्म, हम्म. डार्क वाटतात.
तर एवढं लाईट वेट जर मॉइश्चरायझर असेल तर I don't think so याने स्किन डल वगैरे पडेल, राईट?
प्रॉपर तुम्ही एकदम बरोबर बोलला.
हे जे सगळे ब्रँड्स आहेत ना, हे मोस्टली सेलिब्रिटीज किंवा जे makeup artist, professional makeup artist असतात, मॉडेल्स असतात, ते सगळे हे ब्रँड्स वापरतात.
हां हां त्यांच्यासाठीच आहे आमच्याकडे हे स्पेशली मेकअप आर्टिस्ट सेलिब्रिटीवाले हे पूर्ण कलेक्शन आहे.
येस,
हे बेस्ट कलेक्शन नवीन आलंय जे तुम्हाला आमच्याकडेच भेटणार आहे.
मस्त.
हे जे ब्रँड असतात ना मॅडम, बाहेर तुम्हाला मार्केटमध्ये कसं डुप्लिकेट भरपूर भेटतात, काय काय समजायला नाही, पण आम्ही तुम्हाला चेक करून दाखवू शकतात की आमच्याकडे जे आहे ते ओरिजिनल आहे.
बरोबर,
हे बघू शकता तुम्ही, हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल ब्रँड तुम्हाला आमच्याकडे भेटणार, ते पण विथ डिस्काउंट.
ओरिजिनल आहे, राईट. हम्म, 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 हम्म. वाशीमध्ये अगदी होलसेल रेटमध्ये मेकअपचं सगळं सामान, स्किन केअरसाठी आणि हेअर केअरसाठी लागणारे सगळे प्रोडक्ट्स कुठे मिळतात जाणून घ्यायचे, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मी व्हिजिट केलं वाशीमधल्या ब्युटी स्टुडिओ या कॉस्मेटिक शॉपमध्ये, जिथे तुम्हाला मेकअप, Skincare आणि Haircareचं सगळं सामान अगदी होलसेल रेटमध्ये मिळतं. हे शॉप आहे सेक्टर अकरामध्ये गावदेवी मंदिर जवळ.
Let's go. So beauty स्टुडिओमध्ये आपण आलेलो आहेत आणि इथे बघू शकतो आपण खूप सारं मेकअपचं आणि हेअरकेअरचं सामान तुम्हाला पाहायला मिळतंय. स्किन केअरचं सुद्धा भरपूर सामान इथे आहे, भरपूर प्रोडक्ट्स आहेत. इथे त्यांचं मेकअप सेक्शन आहे, त्या साईडला त्यांचं ज्वेलरीचं सेक्शन आहे, तिकडे सुंदर ज्वेलरीचं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरती ना त्यांचं स्किन केअरचं सगळं सामान आहे, स्किन केअरसाठी लागणारे फेशियल किट, सीरम्स, क्रीम वगैरे वरती आहेत. इनफॅक्ट हेअर केअरचं सामानसुद्धा वरती त्यांचे सेक्शन्स आहेत, तिथे तुम्हाला बघायला मिळतील. इथे संपूर्ण मेकअपचं सेक्शन आहे. सो आपण आता काय करूया, मेकअपचं जे पण त्यांचं कलेक्शन आहे ते बघूया आणि मग वरती Skincare आणि हेअर केअरचं सगळं कव्हर करायला जाऊया. सो आरती माझ्यासोबत आता आहे आणि ती सगळं इथे काय काय मेकअपचे प्रोडक्ट्स आहेत त्याबद्दल आपल्याला छान माहिती देणार आहे. सो कोणते एक्झॅक्टली प्रोडक्ट्स आहेत?
हा, मोस्टली एक्झॅक्टली तुम्हाला इंटरनॅशनल ब्रँड आमच्याकडे जेन्युन भेटणार, हंड्रेड पर्सेंट जेन्युन भेटणार.
ओ नाईस,
कसं काय आहे ना, मोस्टली शॉप वगैरेमध्ये जेन्युन प्रोडक्ट नाही भेटतात इंटरनॅशनल ब्रँडमध्ये. आमच्याकडे तुम्हाला hundred percent genuine product with तुम्हाला टेस्टिंग करून आम्ही दाखवणार आहे.
बरोबर. अरे वा, ओके,
जसं समजा इंटरनॅशनल ब्रँडमध्ये आमच्याकडे हुडा ब्युटीचं सगळं कलेक्शन भेटेल तुम्हाला.
नाईस.
हुडा ब्युटीचं फाउंडेशन आहे, तुम्हाला सगळं ठिकाणी नाही भेटणार, भरपूर रेअरमध्येच किंवा मॉलमध्येच भेटणार.
हां, बरोबर.
आणि आमच्याकडे तुम्हाला याचं विथ टेस्टिंग बरोबर कसं तुम्हाला एकदम जेन्युन हंड्रेड पर्सेंट प्रोडक्ट भेटणार.
येस,
हे रनिंग आयटम्स आहे मेकअपमध्ये, हुडा ब्युटीचा फाउंडेशन आहे, तुम्ही बघू शकता.
ओके,
हुडा ब्युटीचा पावडर आहे, प्लस तुम्हाला नार्सचा पण आमच्याकडे फाउंडेशन अवेलेबल आहे.
येस. ओ, नार्स पण आहे, ओके.
हां, नार्सचं पण तुम्हाला आमच्याकडे सगळं भेटेल.
हे सगळे अगदी प्रीमियम ब्रँड्स आहेत. नार्स झालं, हुडा ब्युटी झालं, हे सगळे हाय एंड ब्रँड्स आहेत.
जे मोस्टली सेलिब्रिटीज वगैरे वापरतात.
हे बघा, हे नार्सचं आहे आमच्याकडे फाउंडेशन. हे पण बेस्ट आहे फाउंडेशनमध्ये तुम्हाला.
नाईस.
प्लस आमच्याकडे तुम्हाला you can बीचं पण भेटणार प्रोडक्ट्स.
ओके.
इंटरनॅशनलमध्ये तुम्हाला आमच्याकडे सगळं सगळं ब्रँड अवेलेबल आहे. शॉपरेलचं पूर्ण ऑल रेंज तुम्हाला अवेलेबल आहे.
ओके.
क्युटी ब्युटी ब्रँडचं तुम्हाला सगळं मेकअपचा प्रोडक्ट अवेलेबल अवेलेबल भेटणार तुम्हाला.
अच्छा. ओके.
प्लस तुम्हाला प्रो इफेक्टचा पण आमच्याकडे सगळं आहे. You can बीचं हे फिक्सर आहे. हे फिक्सर आहे ना, एकदम बेस्ट फिक्सर आहे you can बीचा.
अच्छा, मेकअप फिक्सर आहे का हे?
हां, मेकअप फिक्सर आहे. मेकअप नंतर लास्टला हे यूज करतात.
ओके.
हे ब्रँड एकदम बेस्ट प्रोफेशनल ब्रँड आहे तुम्हाला.
अच्छा. नाईस.
प्लस त्याच्याबरोबर तुम्हाला आमच्याकडे जस्ट गोलचं पण आहे, युरोप गर्ल्सचं आहे आमच्याकडे, एलेगल्सचे आमच्याकडे सगळं प्रोडक्ट भेटणार तुम्हाला, फाउंडेशन वगैरे.
अच्छा. एलेगर्लचं. एलेगलचे कन्सिलर खूप पॉप्युलर आहेत.
हां, खूप खूप बेस्ट.
एलेगलचे कन्सिलर खूप पॉप्युलर आहेत आणि खूप चांगले आहेत आणि त्यांचे खूप छान रिव्ह्यूज असतात नेहमी एलेगलच्या प्रोडक्टचे. तुम्ही पण इंटरनेटवरती बघत असाल तर बेस्ट आहे.
एलेगलचे आमच्याकडे करेक्टर वगैरे, कन्सिलर तुम्हाला ऑल थिंग्स अवेलेबल आहे.
येस. राईट. सो हे जे करेक्टर असतात ना, हे स्किन मधले काही डाग वगैरे लपवण्यासाठी, डार्क सर्कल्स लपवण्यासाठी बेस्ट आहे.
हां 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 डाग वगैरे लपवण्यासाठी. प्लस तुम्हाला आमच्याकडे क्रायलोनचं जेन्युन पॅलेट भेटणार. त्याच्यामध्ये पण डर्मा आणि सुप्रा हे दोघी रेंज तुम्हाला अवेलेबल आहे.
ओके.
हे भरपूर बेस्ट आहे.
अच्छा.
मेकअपमध्ये हे सर्वात चांगलं पॅलेट आहे, जे मेकअप आर्टिस्ट आणि जे असं तुम्हाला सिंगल यूज करायचं असेल ना, तर त्याची छोटी रिफिल पण अवेलेबल आमच्याकडे.
नाईस. आहे का रिफिल? दाखवा. आणि याच्यामध्ये असं दाखवण्यासाठी आहे आतलं?
अं, नाही, ॲक्च्युली याची कंपनी प्रोव्हाइड नाही करत, पण आम्ही तुम्हाला सजेस्ट करून देऊन की तुमच्या स्किनमध्ये काय जाणार आहे, तुम्हाला काय घ्यायला पाहिजे.
नाहीये का? ओके. अच्छा. ओके.
तुम्ही स्टुडंट असेल तर आम्ही तुम्हाला शेड सजेस्ट करणार की हे हे शेड रनिंग आहे, हे हे करेक्टर तुम्हाला यूज होणार आहे असं.
राईट. अच्छा. ओके.
कारण याचे कसे कंपनी टेस्ट प्रोव्हाइड नाही करत.
सो बरोबर, कारण हाय एंड ब्रँड असल्यामुळे टेस्टर नाहीये, पण तुमचा स्किन टोन कोणता आहे किंवा तुमचा अंडरटोन कोणता आहे त्यानुसार हे तुम्हाला बरोबर सांगतात की तुमच्या स्किनवरती कोणता शेड जाईल, राईट?
हम्म, हम्म. हां, ते आम्ही तुम्हाला सांगून देईन.
सो कम्प्लीट गायडन्स तुम्हाला इथे मिळणार आहे. हे कन्सिलर्स आहेत.
हां, हे डर्माचं आहे मॅम आणि हे सुप्राचं आहे तुम्हाला.
सो बेसिकली हा जर पूर्ण सेट घ्यायचा नसेल तर हे सिंगल सिंगल कन्सिलरचे पण ऑप्शन आहेत.
हां, सेपरेट सेपरेट घेऊ शकता, Single single.
Okay.
कारण सगळे मेकअप मेकअप आर्टिस्ट नसतात, त्यांना पर्सनल यूजसाठी पाहिजे असतात चांगलं ब्रँडमध्ये.
बरोबर. बरोबर.
मग ते कसं आपलं यूजच्या हिशोबाने छोटासा रिफिल पॅक घेऊ शकतात.
राईट. सो आपल्या कन्व्हिनियन्सनुसार आपण घेऊ शकतो.
हं.
ओके.
त्याच्याबरोबर तुम्हाला क्रायलोनचं आमच्याकडे सगळं ऑल रेंज अवेलेबल आहे.
ओके.
इंटरनॅशनल ब्रँड बोला तुम्ही, काय पण सांगा, ते आमच्याकडे अवेलेबल आहे.
सगळे आहेत.
ऑल ओव्हर इंडिया आम्ही तुम्हाला डिलिव्हरी पण पाठवतो.
ओके. सो तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर इथून तुम्ही कसं फोन करून वगैरे ऑर्डर करू शकता?
फोन करून आमचा इंस्टाग्राम पर्सनल I D आहे, तुम्ही त्याच्यात आमच्याबरोबर कोलॅबरेशन करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडे तुम्ही तुमचा ऑर्डर टाकू शकतात.
ओके.
ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही तुम्हाला डिलिव्हरी करतो.
ओके. सो
तुम्ही एक एक प्रोडक्ट पाहिजे एक घ्या, किंवा तुम्हाला होलसेल क्वांटिटी पाहिजे तर तुम्ही आम्ही होलसेल पण तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
तरी सुद्धा. ओके. सो तुम्ही भारतामध्ये कुठेही राहत असाल तरी तुम्ही इथून आरामात ऑर्डर करू शकता आणि तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो आता हे झाले मेकअपचं सेक्शन. आपण फाउंडेशन वगैरे कोणतं आहे ते, ते सगळं बघितलं.
हां.
त्या साईडला आयशॅडो आहे, तर आपण आयशॅडोचं सेक्शन आता बघूया.
हे सगळे आयशॅडो आहे आणि तुम्ही बघू शकता आयशॅडोमध्ये भरपूर इथे व्हेरायटी आहे आणि भरपूर कलर्स सुद्धा आहेत. कोणत्या ब्रँडचे आयशॅडो आहेत आणि कसे?
आयशॅडो तुम्हाला इंटरनॅशनल ब्रँडमध्ये पाहिजे तर मॅम आमच्याकडे पी एस सीचा आयशॅडो अवेलेबल आहे.
ओ नाईस.
हे भरपूर बेस्ट रनिंग आयशॅडो आहे मॅम, पी एस सी ब्रँडचा.
हम्म. हे जे सगळे ब्रँड्स आहेत ना, हे मोस्टली सेलिब्रिटीज किंवा जे makeup artist, professional makeup artist असतात, मॉडेल्स असतात, ते सगळे हे ब्रँड्स वापरतात.
हां हां त्यांच्यासाठीच आहे आमच्याकडे हे स्पेशली मेकअप आर्टिस्ट सेलिब्रिटीवाले हे पूर्ण कलेक्शन आहे.
येस.
हे बेस्ट कलेक्शन नवीन आलं आहे जे तुम्हाला आमच्याकडेच भेटणार.
मस्त.
याच्यात पूर्ण त्यां स्टुडंटसाठी एकदम बेस्ट आहे.
येस.
याचे जे कलर चार्ट आहे ते भरपूर बेस्ट आहे. हायली पिगमेंटेड आहे, हायलायटर आहे, कॉन्टोर आहे आणि ब्लशर आहे. एक स्टुडंटचा एक बेसिक किट तयार होऊन जातं आणि पर्सनली पण तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्हाला नॉर्मल एकदम चांगलं आहे,
ओके. हां. म्हणजे ऍक्च्युली हे खूपच चांगलं ऑप्शन आहे, कारण की तुम्हाला फक्त एक किट घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला कॉन्टूर मिळत आहे, हायलाईट मिळत आहे आणि आयशॅडो पण मिळतोय आणि त्यामुळे सगळे प्रोडक्ट्स यामध्ये मिळतात. तुम्हाला वेगवेगळं कॉन्टोर, हायलाईट घेण्याची गरज नाही लागणार.
गरज पण नाही. याच्यात हे थोडंसं कॉस्टली आहे. याच्यातच त्या तुम्हाला समजा बेसिक थोडंसं कमी कमी प्राईजमध्ये पाहिजे असेल ना तर ते आमचं ते पण अवेलेबल आहे.
हां. हम्म.
तुम्हाला इंटरनॅशनल ब्रँडचं क्वालिटीमध्येच तुम्हाला थोडं बजेट फ्रेंडली पाहिजे असेल ना तर आमच्याकडे तो पण तुम्हाला अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्याच्यात तुम्हाला हे शील्स ब्रँडचं प्रोडक्ट भेटेल, सेम टेक्स्चर.
अच्छा, ह्याची रेंज काय आहे?
हे तुम्हाला मॅडम सोळाशे पासून स्टार्ट आहे तुम्हाला. याचा यातला आय शॅडो सोळाशे पासून स्टार्ट येणार तुम्हाला.
ओके. सो बेसिकली याचा हा ड्यूप आहे असं म्हणू शकतो आपण.
हां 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 एकदम सेम टू सेम पीस येणार, सेम पिगमेंटेड असणार, लॉंग लास्टिंग असणार, हाय कव्हरेज असणार, काही प्रॉब्लेम नाही आणि कलेक्शन सेम येणार.
हम्म, हम्म, हम्म. राईट.
मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते.
ओके.
याचं तुम्हाला टेस्टर बरोबर येणार, तुम्ही ट्राय करून बघू शकता.
नाईस. ओके, हे एकदम सेम आहे. पहिलं जे पॅलेट दाखवलं होतं तसंच हे सुद्धा पॅलेट आहे, फक्त याची प्राइस जी आहे ती एकदम अफोर्डेबल आहे आणि हे थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे.
अफोर्डेबल. हे एक्सपेन्सिव्ह आहे थोडं आणि ते सेम क्वालिटीमध्ये तुम्हाला से ब्रँड वेगळं भेटतं.
हां. सेम क्वालिटीमध्ये स्वस्तात तुम्हाला सेम पॅलेट मिळते, फक्त ब्रँड वेगळा आहे.
यातलं तुम्हाला स याच्यात पण ब्रँडमध्ये तुम्हाला सगळं सगळं कलेक्शन भेटणार, सगळं तुम्ही पर्सनली वापरू शकतात आणि याचा मेकअप आर्टिस्ट असेल, स्टुडंट असेल तर तुम्ही त्याच्यासाठी पण यूज करू शकता.
ओके. हम्म, हम्म, हम्म. आणि हे तर झाले मोठे I eye shadow palettes, पण लहान आयशॅडो पॅलेट्स जे आपण ट्रॅव्हल वगैरे साठी पण यूज करू शकतो ते पण आहेत ना?
हां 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 ते पण तुम्हाला भेटेल. हे बघा, हे पूर्ण आमच्याकडे लहान पॅलेटचं कलेक्शन्स आहे. तुम्हाला न्यूड पासून कलरफुल सगळं भेटेल मॅम.
ओके. हम्म, हे छान न्यूड पॅलेट आहे, मस्त आहे.
हे बघा किती छान आहे, एकदम बेस्ट कलर कलेक्शन पण तुम्हाला एकदम सुपर भेटेल.
हम्म.
हायली पिगमेंटेड आहे, बेस्ट आहे.
राईट.
आईजला फेसला काही साईड इफेक्ट नाही होणार. ब्रँड आमच्याकडे जे पण आहे तुम्हाला सगळं जेन्युअन असणार.
राईट राईट. याची याची रेंज काय आहे?
आणि हे मॅडम तुम्हाला दोनशे पासून स्टार्ट आहे आय शॅडो.
ओ, म्हणजे अगदी स्वस्तात तुम्हाला आयशॅडो पॅलेट मिळत आहेत अगदी दोनशे पासनं. आणि तुम्ही जर जास्त मेकअप करत नसाल तर ऑफकोर्स तुम्हाला जास्त कलर्सची किंवा जास्त शेडची गरज लागत नसेल. सो तुम्ही असे छोटे पॅलेट जे आहेत हे तुम्ही नक्की खरेदी करू शकता.
आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर रेंज आहे. म्हणजे हे अगदी न्यूड पॅलेट सुद्धा आहे आणि कलरफुल पॅलेट सुद्धा आहे.
भरपूर कलर
सो तुम्हाला जर कलरफुल मेकअप आवडत असेल तर तुम्ही हे कलरफुल पॅलेट जे आहेत ते विकत घेऊ शकता. तुम्हाला जर एकदम न्यूट्रल आणि न्यूड मेकअप करायचा असेल तर न्यूडचे कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत तिकडे. बेस्ट आहे आणि हे अगदी दोनशे रुपयांपासून आहे, त्यामुळे एकदम अफोर्डेबल आहे.
दोनशे पासून स्टार्ट आहे तुम्हाला. याचा सेम तुम्हाला ब्लशर भेटेल, कॉन्टोर भेटणार तुम्हाला.
राईट. ओके.
हे बघा, ब्लशर पॅलेटमध्ये पण आमच्याकडे छोटे तुम्हाला रिझनेबल अवेलेबल आहे.
याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत.
कॉन्टोरचं कलेक्शन आमच्याकडे छान आहे. तुम्हाला बेसिकमध्ये हे ज्यांना बेसिक पाहिजे, ज्यांना हेवी नाही पाहिजे, पर्सनली यूजसाठी पाहिजे, त्यांच्यासाठी बेस्ट आहे ते.
नाईस. हां. ओके.
हायलायटर्समध्ये ऑप्शन्स भेटेल त्यांना. सगळं सगळं मध्ये तुम्हाला नॉर्मल टू हाय जसं पाहिजे तसं तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल आहे.
ओके. हां. राईट.
तुमचं पॉकेट फ्रेंडलीच्या हिशोबाने आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तुम्हाला हाय हाय ब्रँडचा प्रोडक्ट पाहिजे, प प्रेस्टीज प्रीमियम क्वालिटी पाहिजे, त्या हिशोबाने पण आम्ही तुम्हाला सजेस्ट करून देऊ.
राईट. तेही दाखवू शकतात. राईट. म्हणजे अगदी शंभर रुपये, शंभर दोनशे रुपयांपासून ते अगदी हजार, अ, दोन हजार, दीड हजार.
दीड हजार, पाच हजार पण आहे आमच्याकडे.
<chuckles> येस.
पाच हजारवाले पण एक प्रोडक्ट आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जसं पाहिजे आम्ही तुमच्या पॉकेट हिशोबाने तुम्हाला दाखवून देईन.
बजेटनुसार.
काय तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही.
राईट. <chuckles>
सगळे डॅमो आम्ही तुम्हाला चा चांगल्यानी दाखवून तुम्हाला सजेस्ट करूनच देणार.
संपूर्ण गायडन्स मिळेल. म्हणजे मेकअप आर्टिस्ट जर तुम्ही असाल तरी सुद्धा this is the one stop destination for you. आणि भलेही तुम्हाला मेकअप मधलं एवढं नॉलेज जरी नसेल, पण तुम्हाला स्वतःचं एक छानसं मेकअप किट बनवायचं असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता, कारण इथे तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळणार आहे. आता
आता एक तुम्हाला मी एक चांगलंच तुमचं पर्सनली यूजसाठी मी दाखवते.
ओके.
समजा तुम्ही प्रोफेशनल तुम्ही वर्क करत असेल किंवा स्टुडंट असेल किंवा घरात पण असेल, तर आम्ही नॉर्मल मॉइश्चरायझर आपल्या स्किनला भरपूर गरजेचं आहे.
हां, राईट. हं, हं, हं. बरोबर.
हे ब्रँड तुम्हाला बेस्ट आहे. हे हायड्राबूस्ट मॉइश्चरायझर आहे. हे आमचं इथे शॉपमध्ये मॅडम एकदम डिमांडेड प्रोडक्ट आहे हा ब्रँडचा.
अच्छा. नाईस. हां, हां.
नॉर्मली कॉलेज स्टुडंट पण हे ब्रँडचं घेतात, हे मॉइश्चरायझर वापरतात. तुम्ही पर्सनली पण घेऊन मॅडम वापरून बघा, अजिबात स्टिकी नाही आहे, हायड्रेशन बरोबर आहे.
वॉव! एकदम जेल कन्सिस्टन्सी आहे त्याची.
हे मेकअपचा अगोदर आमचे जे मेकअपसाठी स्टुडंट येतात ते पण घेतात, मेकअप आर्टिस्ट पण घेतात आणि रेग्युलर क्लायंट्स पण हे घेतात.
हं, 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 हं. हं, हं, हं. ॲक्चुअली खूप लाईट वेट आहे आणि एकदम जेल सारखं आहे. लगेच स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालंय, तुम्ही बघू शकता.
हे तुम्ही डेली वापरला, तुमचा डलनेस पूर्ण कमी होणार, तुमचा मेकअप अजिबात क्रॅक नाही होणार, अजिबात ड्राय नाही होणार, हे गॅरंटी आहे आमची.
हां. राईट. मस्त आहे. आणि बऱ्याचदा असं होतं ना, की म्हणजे खूप सारे जे आमचे ऑडियन्स आहेत ना, ते पण आम्हाला सांगत असतात, की मॉइश्चरायझर लावल्यावरती स्किन डार्क वाटते किंवा डल वाटते.
हम्म. हम्म, हम्म. डार्क वाटतात.
तर एवढं लाईट वेट जर मॉइश्चरायझर असेल तर I don't think so याने स्किन डल वगैरे पडेल, राईट?
प्रॉपर तुम्ही एकदम बरोबर बोलला, कारण आम्ही भरपूर जणांना मेकअप मेकअप चांगलं घेतात पण त्यांचे सीटीएम जे टोनर मॉइश्चरायझर चांगलं नसतं तर स्किनमध्ये त्यांचे मेकअप एकदम काळा पडतात आणि स्किनमध्ये काय ड्राय ड्राय फ्लॅकी सारखं वाटतात.
हं. हां. त्यामुळे मग बरोबर.
तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांना हे मॉइश्चरायझर सजेस्ट करतो हा ब्रँडचा.
हां, हां, हां. याची रेंज काय आहे? खूप छान आहे ॲक्चुअली आणि स्किन एकदम सॉफ्ट वाटतेय मला.
भरपूर सॉफ्ट राहणार. तुम्ही पर्सनली डे नाईटमध्ये यूज करा किंवा मेकअपचा अगोदर क्लायंटला यूज करा, त्याच्यासाठी बेस्ट आहे.
हां. हं, हं, हं.
हे तुम्हाला फक्त आठशे पर्यंत येणार तुम्हाला, बजेट फ्रेंडली आठशेला येणार तुम्हाला.
राईट. स्किनला एकदम केलंय. ओके. हं, हं, हं.
क्वांटिटी पण चांगली, क्वालिटी एकदम प्रीमियम आहे मॅम, एकदम प्रीमियम क्वालिटी.
ओके. आणि याच्यामध्ये छोटं आहे पॅकेजिंग छोट्या?
ॲक्च्युली नाही, याचा एकच साईज येतो.
ओके.
याचा तुम्हाला सगळं रेंज भेटणार. याचा टोनर भेटतो तुम्हाला, याचा मेकअपसाठी पण तुम्हाला फाउंडेशन, फिक्सर वगैरे सगळं भेटणार, जे तुम्हाला आठशे ते बाराशे पर्यंत अवेलेबल आहे.
ओके. अच्छा. सगळं मिळतं. ओके. ओके. सो तुमचं Skincare रुटीन तुम्ही सेट करू शकता इकडे येऊन.
सेट करू शकतात. बाकी अदर पण तुम्हाला हर्बल वगैरे मध्ये बघायचं तर ते पण आमच्याकडे स्किन केअर अवेलेबल आहे तुम्हाला.
मस्त. ओके. ते व- वरती आहे, राईट?
डर्मटॉलॉजिस्ट पण हां हां वरती भेटेल तुम्हाला.
हां, चालेल. जर नॉर्मली लोक ब्रँड्स वापरतात ना, लॅक्मे, मेबलिन वगैरे, त्याचे प्रोडक्ट्स आहेत का तुमच्याकडे?
हम्म, हम्म. बस नक्की भेटणार तुम्हाला. या, मी दाखवते.
<laughs> ओके.
हे बघा, मॅबलिनचे आमच्याकडे बेस्ट कलेक्शन आहे फिटमी फाउंडेशन, एकदम रनिंग, आणि त्याचे बेस्ट कलेक्शन आहे फिटमी कॉम्पॅक्ट, हे भरपूर रनिंग आहे.
ओ, अच्छा, इथे वरतीच त्यांनी. ओके.
लॅक्मेचं आमच्याकडे तुम्हाला बघा रोज पावडर अवेलेबल आहे, जे मोस्टली डेली यूजमध्ये वापरतात.
ही खूप छान आहे पावडर. मी पर्सनली लॅक्मेची हीच रोज पावडर यूज करते आणि खूप छान मेकअप सेट होतो याने.
गार्नियरचा मेकअप रिमूव्हर पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
म्हणजे तुम्हाला आमच्याकडे सगळं सगळं भेटणार. इवन आमच्याकडे इनसाइट ब्रँडचे पण प्रोडक्ट्स अवेलेबल आहे.
ओके.
इनसाइट आहे, स्विस ब्युटी अवेलेबल आहे.
हे मेकअप फिक्सर आहे.
त्याचे कन्सिलर पॅलेट येणार छोटे, त्याचे फाउंडेशन्स वगैरे आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
स्विस ब्युटीचे कन्सिलर्स वगैरे आहे, कॉन्टोर पॅलेट आहे आमच्याकडे.
ओके. नाईस.
तुम्हाला कोर रेंजमध्ये स्विस ब्युटी, इनसाइट, लॅक्मे, मॅबलिन आमच्याकडे सगळं अवेलेबल आहे.
हां. हे सगळे ब्रँड्स हल्ली खूप पॉप्युलर होत आहेत.
प्लस तुम्हाला ब्रँडमध्ये कलर बार पण अवेलेबल आहे आणि फॉरेवर पण.
ओके.
एकदा फक्त याचा हे पूर्ण काउंटर अवेलेबल आहे, असंच दाखवून देतो आपण.
अच्छा. हां, सो कलर बारचा एक पूर्ण काउंटर आहे यांचं.
फॉरेवरचं पण बघून घ्या मॅम, फॉरेवरचं पण छान आहे.
ओके. अमेझिंग.
बेस्ट कलेक्शन आहे आमच्याकडे व्हॅनिटी बॅगमध्ये मेकअप आर्टिस्टसाठी.
हां, खूप भली मोठी बॅग आहे ही.
तुम्हाला कलर ऑप्शन्स पण आहे मॅम, लेदर आहे,
<laughs> बेसिक काही हवं नसेल तर वेगवेगळे कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल आणि तुम्हाला तुमची व्हॅनिटी बनवायची असेल तर सामान कशामध्ये घेऊन जाणार? तर या बॅग्स अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये सगळं तुमचं सामान बसणार आहे.
मेकअप आर्टिस्टसाठी स्पेशली चेअर पण आहे.
ओ अच्छा. आणि ही म्हणजे कॅरी वगैरे पण करता येते का चेअर?
हा हा फोल्डेबल आहे, फोल्डेबल आहे.
फोल्डेबल चेअर आहे, मस्त. सो आता आपण इथे मेकअपचं सेक्शन बघितलंय, वरती त्यांचं Skincare आणि हेअर केअरचं जे सेक्शन आहे ते बघूयात.
हेअर सेक्शन दाखवू मॅम तुम्हाला आमचं?
Yes, definitely.
हे बघा, हे हेअर सेक्शनमध्ये तुम्हाला फ्रिल्स वगैरे तुम्हाला नॅचरल हायलाईटमध्ये अवेलेबल आहे.
ओ अच्छा.
इंटरनॅशनल चोटी अवेलेबल आहे तुम्हाला, जुडा बन.
वाव.
हे बघा, हे गंगा बन, हे तुम्हाला हेअर एक्सटेन्शन कर्लमध्ये पण अवेलेबल आहे तुम्हाला. आणि असं तुम्हाला सिंगलमध्ये पाहिजे असेल तर सिंगल पण अवेलेबल आहे, स्ट्रेट अवेलेबल आहे, हायलाईट अवेलेबल आहे तुम्हाला हेअर सेक्शनमध्ये.
ओके.
प्लस ब्रॉचेसचं तुम्ही कलेक्शन बघू शकतात.
हे खूप सुंदर आहे. ही वेणी खूप सुंदर आहे ऍक्च्युली.
<laughs> ते भरपूर छान दिसतात मॅम लावल्यावर, भरपूर छान आहे.
हा, आणि त्याला डिझाईन आहे छान अशी फुलाची डिझाईन आहे.
याच्यात भरपूर व्हेरायटी आहे आमच्याकडे. हे आम्ही फक्त सध्या डेमोसाठी वन वन पीस लावलेला आहे.
हम्म, अच्छा.
याचं तुम्हाला जास्त पाहिजे तसं व्हेरायटी अवेलेबल आहे.
ओके. ओके, सो वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहेत.
हेअर ब्रोचेस आहे, तुम्ही बघू शकता डायमंडमध्ये आहे, तुम्हाला फ्लावर्समध्ये हेअर ब्रोच ब्रोचेस अवेलेबल आहे.
आणि अच्छा. wow.
इवन तुम्हाला फुल बन पण अवेलेबल आहे फ्लावर्समध्ये.
वाव, हे खूप सुंदर आहे.
भरपूर छान दिसतं हे लावल्यावर.
वाव, हे खूप छान आहे.
तुम्हाला हेअर स्टायलिश असेल तर त्याच्या त्यांच्यासाठी बेस्ट कलेक्शन अवेलेबल आहे.
हा,
याच्यात वेगवेगळे कलर्स आहे आमच्याकडे, वेगवेगळे डिझाईन पण अवेलेबल आहे.
खूप सुंदर आहे. अच्छा. सो साडी किंवा घागऱ्याचा जसा कलर असेल तसं मॅचिंग तुम्ही हा बन लावू शकता.
हे लावल्यावर बघा एकदम बेस्ट लुक देतात,
हम्म, खूप छान वाटतंय.
भरपूर छान दिसतं हे लावल्यानंतर.
खूप छान वाटतंय.
याच्यात भरपूर व्हेरायटी आहे आमच्याकडे.
सुंदर वाटतंय.
प्लस तुम्हाला ब्रोचेसमध्ये तुम्ही बघू शकतात, जसं पाहिजे तसं तुम्हाला ब्रोचेसचे हेअरस्टाईल भेटतील.
हा, अगदी छोटी छोटी डिझाईन पण आहे. जर कोणाला नाजूक डिझाईन करायला आवडत असेल तर नाजूक डिझाईन आहे, आणि अगदी मोठे जर छान ॲक्सेसराईज करायला आवडत असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. वाव, सो हेअर ॲक्सेसरीचं सेक्शन तर खूप छान आहे आणि खूप ह्यूज आहे. बरंच कलेक्शन आहे यांच्याकडे. सो स्किन केअरचं सुद्धा हे भलं मोठं सेक्शन तुम्हाला त्यांचं दिसतंय. काय काय रेंज आहे स्किन केअर मध्ये?
स्किन केअरमध्ये तुम्हाला face wash, scrub, pack, day night cream, serum, massage cream, facial kits, छोटापासून मोठं पॅक तुम्हाला अवेलेबल आहे.
wow, सगळं अवेलेबल आहे.
आणि ब्रँडचा तुम्ही विचार करत असेल तर ब्रँड आमच्याकडे सगळं हर्बलमध्ये चांगलं ब्रँड अवेलेबल आहे. जसं हे तुम्ही बघू शकतात लोटस हर्बलचं आमच्याकडे सगळं सगळं ऑल रेंज अवेलेबल आहे.
लोटस. ओके, हे सीरम आहे. ओके.
याच्यात तुम्हाला सनस्क्रीन वगैरे ऑल थिंग्स अवेलेबल भेटणार.
अच्छा, सो बेसिकली एखाद्या व्यक्ती इथे येऊन त्यांचं पूर्ण स्किन केअर रुटीन डिझाईन होत आहे.
हम्म. हां, मेन्स आणि वुमेन्स आणि किड्स, स्पेशली किड्ससाठी पण आमच्याकडे सनस्क्रीन आहे.
ओके, दोन्ही. येस, स्किन केअर सगळ्यांनीच करायला हवं. <laughs> वाव, अच्छा.
किड्ससाठी पण सनस्क्रीन आहे.
सो खूप लोकांचा असा प्रश्न असतो की लहान मुलांना सनस्क्रीन वापरायची की नाही. आपले ऑडियन्स सुद्धा खूप विचारत असतात. सो लहान मुलं सनस्क्रीन वापरू शकतात.
भरपूर वापरू शकतात आणि स्पेशली त्यांच्यासाठी ब्रँडमध्ये सनस्क्रीन अवेलेबल आहे.
नाईस. आणि कोणत्या एज पासून ही सनस्क्रीन वापरता येते?
हे तुम्हाला फाईव्ह प्लस पासून स्टार्ट करू शकतात, फाईव्ह प्लस.
ओके, सो पाच वर्षाच्या पुढचं जे वयोगट आहेत ते लोक ही सनस्क्रीन वापरू शकतात. सो एक खूप मोठ्या प्रश्नाचं उत्तर इथे मिळालंय की लहान मुलांना सनस्क्रीन वापरायची की नाही.
त्याच्याबरोबर <laughs> अँटी एजिंगचा पण आमच्याकडे सगळं रेंज अवेलेबल आहे. Night cream, day cream, serum, face pack वगैरे स्पेशली फॉर अँटी एजिंग आणि पिगमेंटेशन स्किनसाठी पण अवेलेबल आहे.
okay. अच्छा. ओके.
त्याच्यात ब्रँड बोललं की तुम्हाला लोटस ब्रँड आहे आमच्याकडे, प्लस ओशिया हर्बलचा ब्रँड अवेलेबल आहे.
हां. राईट.
याच्यात पण तुम्हाला सगळं रेंज भेटणार, छोटंपासून मोठं.
सगळं रेंज आहे.
आणि याचा तुम्हाला हेअर स्पा पण भेटेल जे भरपूर छान रिझल्ट देतो.
वॉव! ओके.
कसं कसं असतं ना, कोणाला आहे ना केमिकल बेस्ड हेअर स्पा नाही यूज करतात, त्यांना हेअर फॉल होतात, त्यांना नाही सूट करतात.
बरोबर. राईट. हां.
मग हर्बलमध्ये
आणि केमिकल बेस्ड एकदम लाँग टर्म आपण वापरू पण नाही शकत.
हे बघा, यांचं हे हेअर स्पा भरपूर छान आहे, हर्बलमध्ये आहे, मग ते घरात पण वापरू शकतात, त्याच्यासाठी छान आहे.
ओह! नाईस. सो ही फक्त जस्ट क्रीम नॉर्मली लावायची?
नॉर्मली जसं आपण हेअर स्पा यूज करतात, आपल्याला थोडं दोन ते पाच मिनिट मसाज करायचा आहे पूर्ण हेअरला, वीस पंचवीस मिनिट तुम्ही रॅप करून ठेवून द्या, मग त्याच्यानंतर साध्या पाण्याने धुवून काढा, एकदम बेसिक.
हां, हां, हां. हां. ठेवून द्यायचं. अच्छा, सो पार्लरमध्ये जेव्हा तुम्ही हेअर स्पा करायला जाता तेव्हा अगदी हजार दोन हजार रुपये खर्च होतात.
हम्म.
याची प्राइस काय आहे?
ह्याची तुम्हाला हे सिक्स टू सेवन हंड्रेडचं जवळपास येणार आणि तुम्हाला पाच ते सहा वेळा आरामने यूज होणार.
ओके. ओ, म्हणजे खूप स्वस्त पडतंय, कारण पार्लरमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा एका वेळेत आपले हजार दोन हजार खर्च होतात, पण इथे सहाशे सातशे मध्ये तुमचं पाच ते सहा नाही जास्तच, सात ते आठ वेळा तुमचं हेअर स्पा होतो आणि जर लहान केस असतील तर मग जास्तच वेळा होतोय.
मग जास्तच यूज होईल, अजून यूज होऊन जाईल.
सो बेस्ट ऑप्शन आहे हे आणि खूप स्वस्त पडतंय ऍक्च्युली.
प्लस डर्मटॉलॉजिकली टेस्टेड ब्रँडमध्ये आमच्याकडे सेटाफिल अवेलेबल आहे.
सेटाफिल, राईट.
सगळं सगळं आहे सेटाफिलचं आहे आमच्याकडे.
खूप चांगला ब्रँड आहे आणि अगदी तुम्हाला काहीही सूट होत नसेल तरी सेटाफिलचे असे प्रोडक्ट्स असतात जे सगळ्यांना सूट होतात.
Hundred percent hundred percent suit करणार. आमच्याकडे असेन्शियल ऑइल पण अवेलेबल आहे.
वाव, ओके. मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये खूपदा एसेन्शियल ऑइल्सबद्दल सांगत असते आणि तुमचा हा प्रश्न असतो की इसेन्शियल ऑइल एक्झॅक्टली कुठे मिळेल, तर इथे येऊन तुम्ही एसेन्शियल ऑइल घेऊ शकता किंवा ऑर्डर सुद्धा करू शकता. लॅव्हेंडर इसेन्शियल ऑइल इथे आहे, ऑरेंज इसेन्शियल ऑइल आत्ता माझ्या हातात आहे आणि इथे बरीच व्हेरायटी. अजून कोणते ऑइल्स आहेत?
एक आमच्याकडे ऑइल आहे मॅडम जे भरपूर रनिंग आहे, ते आहे रोजमेरी ऑइल, बेस्ट ऑइल.
वाह, रोजमेरी बद्दल मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही स्वतः बघू माहिती असेल तुम्हाला की खूप व्हायरल जात आहे रोजमेरी. आपण Lokmat Sakhiवरती पण याचे बरेचसे व्हिडिओज केलेत, त्यामुळे ते इसेन्शियल ऑइल तुम्हाला मिळतं इथे. हे इसेन्शियल ऑइल तुम्ही तुमच्या रेग्युलर ऑइलमध्ये वापरू शकता ना?
मिक्स करून वापरू शकता तुम्ही.
दोन ते तीन थेंब तुम्ही तुमच्या रेग्युलर ऑइलमध्ये मिक्स करून हे वापरू शकता. खूप छान हेअर ग्रोथ होते याने आणि हेअरफॉल सुद्धा थांबतो. याची प्राइस काय?
हे मॅडम तीनशेच आहे, तुम्हाला डिस्काउंट करून अजून कमी प्राईसमध्ये भेटेल.
ओके. सो बऱ्यापैकी स्वस्तात मिळते. साधारण किती टक्के डिस्काउंट मिळतं?
पंधरा, वीस, पंचवीस असं आहे.
ओके, नाईस,
मग मिनिमम आमच्याकडे पंधरापासून स्टार्ट आहे. फिफ्टीन टू ट्वेंटी पर्सेंटपासून तुम्हाला सगळं ब्रँडमध्ये डिस्काउंट अवेलेबल आहे.
मस्त.
प्लस आमच्याकडे ब्रँडमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला मिनिमिसचं पण पूर्ण रेंज अवेलेबल आहे, जे आजकाल रनिंग आहे.
हे पुढे आले. ओ नाईस. मिनिमलिस्ट हा ब्रँड खूप रनिंग आहे.
हे बघा, सगळं याचं सगळं तुम्हाला सिरम वगैरे सनस्क्रीन सगळं भेटणार.
अच्छा, ओके. सनस्क्रीन आहे इथे. मिनिमलिस्टचे सीरम्स आहेत. मी तुम्हाला स्वतः बऱ्याचदा व्हिडिओजमधून मिनिमलिस्टचे सीरम रेकमेंड करत असते. ते सगळे सीरम्स इथे आहेत. तुम्ही बघू शकता, सॅलिसिलिक ॲसिड आहे, अल्फा आर्ब्युटिन आहे, हायलरॉनिक ॲसिड आहे, रेटिनॉल आहे आणि हे लिप बाम पण आहे ना इथे मिनिमलिस्टचं. हे जे लिप बाम आहे ना हे खूप छान आहे. मी स्वतः पर्सनली वापरते. समजा जर तुम्हाला डार्क लिप्सचा, लिप्स काळे पडण्याचा जर इश्यू झाला असेल ना तर लगेच फरक दिसून येतो. ऑलमोस्ट एका आठवड्यात, दोन आठवड्यात तुम्हाला याचा फरक दिसून येतो. त्यामुळे मिनिमलिस्टचे सगळे प्रोडक्ट बेस्ट आहेत.
प्लस ब्रँडमध्ये तुम्हाला ब्लॉसम कोचरचा अरोमा मॅजिकचं पण सगळं रेंज अवेलेबल आहे तुम्हाला.
Okay,
त्याच्यासाठी त्याच्याचबरोबर तुम्हाला रिचफील ब्रँड अवेलेबल आहे, V L C C brand available आहे अँड जोवियसचा पण ब्रँड आमच्याकडे available आहे.
nice. Okay. So बेसिकली मेडिकेटेड ब्रँडपासून जे नॉर्मली ब्रँड्स अवेलेबल असतात मार्केटमध्ये ते सुद्धा इथे आहे. त्यामुळे तुम्हाला बरीचशी रेंज इथे मिळते.
शेनाज हुसेनचं पण सगळं प्रोडक्ट आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओ नाईस.
शेनाज हुसेनचा फेशियल किट वगैरे या मी मी ते तुम्हाला प्रोफेशनलमध्ये पण दाखवून देते.
हम्म, हम्म.
हे बघा, जोवियस ब्रँडचं सगळं छोट्यापासून मोठं फेशियल किट आहे तुम्हाला.
मस्त. Okay,
V L C C लोटसचं पण सगळं तुम्हाला मॅनी पॅडिक्युअरचं पण किट इथे अवेलेबल भेटणार तुम्हाला.
नाईस.
आणि फेशियल किट छोटं मोठं सगळं आहे. इवन आमच्याकडे तुम्हाला ब्लीचचं पण पूर्ण ऑल रेंज अवेलेबल आहे.
ओके. खूप छान. खूप स्वस्त आहे हे.
याच्याबरोबर मी तुम्हाला पार्लरवांचं पार्लरवाल्यांसाठी एकदम बजेट फ्रेंडली किट दाखवते, एकदम बजेट फ्रेंडली.
अच्छा, म्हणजे ज्यांचं पार्लर आहे त्याच्यासाठी.
हां, असं तुम्ही घरात पण यूज करू शकता, पण मोस्टली पार्लरवाल्यांसाठी एकदम बेस्ट अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला हे बघा मॅडम,
ओके. हां. ओके.
हे पर पीस तुम्हाला शंभर रुपयाला भेटणार.
अच्छा.
याचा तुम्हाला ऑल रेंज अवेलेबल आहे. तुम्हाला मसाज क्रीम पाहिजे, मसाज क्रीम घ्या.
हे खूप मोठ्या डब्या आहेत, मोठं कंटेनर आहे हे.
हाफ हाफ के जीचा तुम्हाला कंटेनर आहे, हे तुम्ही इथे बघू शकता.
किती?
तुम्हाला हाफ के जी तुम्हाला scrub, pack, gel, massage cream everything आणि वेगवेगळं व्हेरियंट आहे.
हाफ केजी? हो, भरपूर क्वांटिटी मिळतेय.
तुम्हाला विटामिन सी आहे, राईस आहे, मिक्स फ्रूट आहे, पपाया आहे, वाईन बिअर आहे, ॲलोवेरा आहे, प्लस त्याच्याबरोबर सँडल, गोल्ड, चॉकलेट एवढं आहे की आम्हाला आमच्याच लक्षात नाही की आम्ही तुम्हाला काय देऊ म्हणून.
हं, हं, हं. नाईस. ओके. <laughs> सो हे जे मोठ्याच्या मोठं कंटेनर आहे ते कितीला आहे म्हणाला तुम्ही?
ओनली शंभर रुपये, ओनली शंभर रुपये.
ओ मस्त.
तुम्ही पाहिजे घरात पर्सनल यूज करा किंवा पार्लर,
खूप छान. आणि हे मला वाटतंय एखादा व्यक्ती अगदी वर्षभर वापरू शकतो ना?
आरामनी पर्सनल यूजसाठी तर वर्षभर आरामनी चालणार.
मस्त. म्हणजे जर तुम्ही हे पाच कंटेनर्स घेतले, स्क्रब, फेस पॅक, तुमचं क्लेन्झर आणि मसाज जेल वगैरे मिळून, तर अख्खं फेशियल किट तुमचं होत आहे पाचशे रुपयामध्ये.
पाचशे मध्ये, पाचशे मध्ये
सो पाचशे रुपयामध्ये तुम्ही दोन वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष फेशियल करताय. डिपेंड करताय तुम्ही किती त्याला वापरताय, पण वर्षभर तरी नक्कीच तुम्ही फेशियल करू शकता पाचशे रुपयामध्ये.
नक्की यूज होतं,
आणि असं आपण बाहेर जेव्हा फेशियल करतो तेव्हा वन टाइमला आपल्याला तेवढे पैसे लागतात, इनफॅक्ट जास्तच लागतात.
जास्तच लागतात त्याच्यापेक्षा पण.
येस.
तर नेल्स पाहिजे तर ते पण Available भेटणार तुम्हाला.
Fake nails. खूप सुंदर डिझाईन आहेत नेल्समध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप वेगवेगळे डिझाईन्स आहेत. अगदी फंकी नेल एक्सटेन्शन पण आहेत. तुम्हाला जर अगदी कलरफुल आणि काही फंकी हवं असेल तर ते पण इथे अवेलेबल आहे. आणि तुम्हाला जर न्यूट्रल आणि खूप असं सिम्पल आवडत असेल तर इथे न्यूट्रल कलर सुद्धा अवेलेबल आहेत. हे वरती तर एकदम न्यूट्रल कलर्स आहेत.
प्लस आमच्याकडे कलरमध्ये पण भरपूर रेंज अवेलेबल आहे प्रोफेशनल ब्रँड, प्रोफेशनल ब्रँडचे, ज्याचं तुम्ही बघू शकता.
वा. हेअर कलर का? ओके.
लॉरियलचे माजिरेल आमचे कलर अवेलेबल आहे, सॉचकॉफ अवेलेबल आहे, स्ट्रिक्सचे कलर अवेलेबल आहे.
हम्म.
इव्हन तुम्हाला फंकी कलर्स पण भेटणार आमच्याकडे.
एक्झॅक्टली, मी बघू शकते इथे पिंक, पर्पल, ब्ल्यू भरपूर कलर्स आहेत.
भरपूर छान कलेक्शन आहे. रागाचे हेअर कलर तुम्हाला भेटणार आमच्याकडे. प्लस त्याचा तुमचं पर सगळं रेंज भेटणार, स्पा वगैरे, हेअर स्प्रे वगैरे एव्हरीथिंग तुम्ही बघू शकता.
वाव. अच्छा.
प्रोफेशनल ब्रँडचे तुम्हाला ट्रीटमेंट वगैरे सगळे काही भेटणार.
ओके. सो या साईडला हेअर कलर आहेत यांचे आणि या साईडला हेअर स्पाचं सगळं सेक्शन आहे. इथे शॅम्पू.
शॅम्पूज, प्रोफेशनल शॅम्पूजचे मोठे मोठे पण साईज भेटणार तुम्हाला, प्लस छोटे साईज पण अवेलेबल आहे.
हम्म.
Hair Spa, straightening cream आमच्याकडे मोठा छोटं सगळं साईज अवेलेबल आहे विथ डिफरंट डिफरंट ब्रँड.
okay. अच्छा.
कारण कसं हे जे ब्रँड असतात ना मॅडम, बाहेर तुम्हाला मार्केटमध्ये कसं डुप्लिकेट भरपूर भेटतात.
खरेदी होईल.
काय काय समजायला नाही, पण आम्ही तुम्हाला चेक करून दाखवू शकतात की आमच्याकडे जे आहे ते ओरिजिनल आहे.
बरोबर.
हे बघू शकता तुम्ही, हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल ब्रँड तुम्हाला आमच्याकडे भेटणार, ते पण with discount.
ओरिजिनल आहे. राइट. हं, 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 हं.
Anti dandruff treatment available आहे, वेला अवेलेबल आहे, बेसिक कलर्स पण आम्ही ठेवतो, मेन्ससाठी आहे.
ओके. अच्छा. जे रेग्युलरली कलर करतो ते.
हां, मेन्ससाठी पण स्पेशली आमच्याकडे बियर्ड ऑइल, मेन्ससाठी बियर्ड कलर वगैरे सगळं रेंज आम्ही मेन्ससाठी पण ठेवतात.
ओह! अच्छा.
ओनली वुमेन्स नाही, मेन्स पण इथे येऊ शकतात.
सो Lokmat Sakhiचे जे सखे <chuckles> व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी हा सेक्शन आहे.
<laughs> सिरममध्ये सगळे ब्रँडचे सिरम अवेलेबल आहे, कॅरेटीन वगैरे, तुम्हाला नॅनोप्लास्टिक ट्रीटमेंट वगैरे सगळं सगळं काय आमच्याकडे भेटेल.
ओके.
सगळं बेस्ट जे आता मार्केटमध्ये रनिंग आहे ते आमच्या नेल आर्ट कलेक्शन्स. त्याचं तुम्ही बघू शकतात आमच्याकडे वर्ल्ड वाईड म्हणजे तुम्हाला तीनशे वीस पासून नेल पेंटचे शेड्स अवेलेबल आहे, थ्री ट्वेंटी.
वॉव! हं, हं, हं. हो, खूप सुंदर अ, कलेक्शन आहे इकडे नेल्सचं आणि खूप व्हरायटी आहे. फंकी कलर्स सुद्धा आहेत. अगदी हे शिमर आहे ना?
हां हां हे मी तुम्हाला ग्लिटर वगैरे भेटणार, शिमर्स वगैरे भेटणार.
ग्लिटर.
Plus तुम्हाला किटमध्ये पाहिजे तर हे बेस्ट किट आमच्याकडे अवेलेबल आहे सिक्स्टी पीसचं स्टुडंटसाठी.
right. अच्छा, ओके.
याचं सिक्स्टी नेल पेंट्स आहे, प्लस फाय नेल पेंट्स त्यांना बेस कोट, प्रायमर वगैरे सगळं त्यांना फ्री भेटेल.
ओके.
त्याच्याबरोबर त्यांना हे शेड कार्ड पण फ्री भेटणार. याच्यात पण आमच्याकडे वेगवेगळ्या व्हेरायटी अवेलेबल आहे.
अच्छा, हे नेल पेंट सोबत हे शेड कार्ड फ्रीमध्ये मिळतंय.
शेड कार्ड फ्री भेटणार, प्लस याच्याबरोबर त्यांना पाच नेल पेंट्स फ्री आहे, जे बेस कोट, प्रायमर, डिहायड्रेटर, ते मॅट कोट असतं ते याच्याबरोबर फ्री भेटणार.
ओके. हां, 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 हां. ओके.
स्टुडंटसाठी हे बेस्ट किट असतात. बाकी तुम्हाला
हां, म्हणजे अ, स्टुडंट म्हणजे जे लोकं नेल आर्टचा वगैरे कोर्स करतायत प्रोफेशनली.
हां हां जे शिकतात शिकतात त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आम्ही तुम्हाला कमी बजेटपासून लॉंग बजेटपर्यंत आम्ही तुम्हाला नेल आर्टचे किट बनवून देऊ शकतो, जसं पाहिजे तुम्हाला सगळं सगळं
ओके. मस्त. या साइडला पण ते सगळं नेल्सवरती डिझाइन करण्यासाठी जे काही ला डेकोरेशनचं सामान लागतं ते सगळं आहे इथे. इथे फेक नेल्स आहेत. याच्यावरती नेल्स अ, यावरती नेल आर्ट होतं.
नेल आर्ट वगैरे,
ओके. सो नेलचा सेक्शन आपण संपूर्ण कव्हर केलाय.
हे लॅम्प्स वगैरे, हे नेल्सचे लॅम्प आहे.
त्यानंतर ओके.
त्याचं तुम्हाला छोटा लॅम्प पासून तुम्हाला मोठं सगळं U V lamp, L E D lamps वगैरे सगळं बघा.
हं. हां, हां, हां.
एवढं व्हेरायटी आहे की मॅडम तुम्ही बघून बघून थकणार, एवढं व्हेरायटी आहे आमच्याकडे नेल लॅम्प्समध्ये.
हैराण व्हाल. <chuckles> येस.
नेल आर्ट आमचं तुम्ही असं विचार करा की ऑल ओव्हर नवी मुंबईमध्ये बेस्ट कलेक्शन तुम्हाला इथेच भेटणार, सगळं कलेक्शन.
ओके. सो नेल आर्टिस्टसाठी वन स्टॉप डेस्टिनेशन आहे हे. अशा प्रकारे तुम्हाला जर स्वतःसाठी मेकअपचं, स्किन केअरचं, हेअर केअरचं सामान अगदी स्वस्तात घ्यायचं असेल किंवा समजा जर का तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल, तुमचं स्वतःचं सॅलॉन असेल, पार्लर असेल, तर त्यासाठी वाशीतलं अगदी स्वस्तात आणि होलसेलमध्ये सगळं सामान मिळणारं वन स्टॉप डेस्टिनेशन कोणतं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.